किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमातील वर्तनामुळे भाजपच्या आशा बुचके यांना सोशल मीडियावरती ट्रोल करण्यात येत आहे. आता आशा बुचके या नेमक्या कशामुळे ट्रोल झाल्यात हे आपण बघूयात. काही दृश्य आहेत, त्यातलं पहिलं दृश्य आपण बघूयात. हे दृश्य आपण जे बघतोय ते म्हणजे शिवजन्मोत्सव सोहळा सुरू असताना आशा बुचके या पाळणा म्हणणाऱ्या महिलेला बाजूला ढकलत मुख्यमंत्र्यांसह या ठिकाणी फोटोंसाठी पोस्ट देताना आपल्याला दिसत आहेत. यामुळे सोशल मीडियावरती मीम्स आणि टीका सुरू आहेत. आणि आता दृश्य क्रमांक 2. आता या दृश्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह पालखी उचलत असताना आशा बुचके सुनेत्रा पवार यांना धक्का देऊन पुढे सरसावल्याचं दिसतंय. बुचके यांचे हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत.
पवार यांना
आणि आता हे तिसरं दृश्य बघा. अभिवादन सभेमध्ये आशा बुचके आमदार शरद सोनवणे यांच्याकडनं माईक हिसकावून घेताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांना उभं ठेवत आशा बुचके यांनी स्वतःच भाषण केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला.
तिच्या भावना आणि आपल्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
आणि याच कार्यक्रमातलं आता हे चौथं दृश्य. आशा बुचके यांच्या या सगळ्या वर्तनावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली ही प्रतिक्रिया सुद्धा तितकीच बोलकी आहे.
पाहतोय, हाच आमचा विजय आहे. जय हिंद. नावं घेण्यात वेळ घालवत नाही, पण निश्चित अपेक्षा आहे आणि अपेक्षा पूर्ण होताना पाहे आणि अपेक्षा पूर्ण होताना पाहे आणि अपेक्षा पूर्ण होताना पाहतोय, हाच आमचा विजय आहे. जय हिंद. नावं घेण्यात वेळ घालवत नाही.
तरी चारही दृश्य आपल्या समोर आहेत, ज्यावरनं किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमामध्ये आशा बुचके यांनी जे वर्तन केलं त्यावरनं टीका होऊ लागलेली आहे.